तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop YouTube चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण नेहमीच आले अद्रक बाजारभाव आणि आले पिकाबद्दलची सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगत आहोत आणि आज आपण एका नवीन पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. ते जे पीक आहे ते ऊस. सध्या माझ्या भागात खूप ऊस लागवड करतात शेतकरी आणि जे शेतकरी ऊस बागायतदार असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. प्रत्येक शेतकरी जो आहे तर आज बाकीच्या मालाला कंटाळून जो आहे तो ऊस शेतीकडे वळत आहे. तर आजचा ऊस शेतीवरचा जो विषय आहे तो आहे की नवीन लागवड जी केलेली आपण ऊस असतील दोन महिन्याचे किंवा काही शेतकऱ्यांनी आता एक महिन्यापूर्वी लागवड केलेली आहे, तर जे नवीन ऊस लागवड आहे त्यामध्ये आपल्याला सध्या काय करायचे काम आहे. जर तुमचा ऊस जो आहे तो एक महिना झालेला असेल, नेमकंच उगवण झालेले असेल किंवा दोन अडीच महिने झालेले असेल तर काय करायचं, काय सोडायचं चांगल्या फुटव्यासाठी, तर हे आपण थोडक्यात व्हिडिओद्वारे बघूयात. आणि आशा करतो ही माहिती तुम्हाला चांगली वाटेल आणि तुमच्या कामी पडेल. कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त फुटवे आणि क्वालिटी कशी मेंटेन करता येईल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअरसुद्धा करा. तर शेतकरी मित्रांनो, ऊस पीक हे जे आहे आपण बरेच शेतकरी जे आहे तर पारंपरिक शेतीमध्ये मध्ये जे असे असते सुरुवातीपासून जी शेती आलेली आहे आपली पारंपरिक पद्धत जी आहे, तर एकदा ऊस लागवड झाली की त्याला पाटपाणी द्यायचं. पाटपाणी देता येता त्याला आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट म्हणा जे रेग्युलरचे खतं आहे ते आपण टाकून देत असतो. त्यानंतर त्याच्यावर कोणत्याही प्रकारची फवारणी न घेता, तण नियंत्रण व्यवस्थित न करता जे शेतीत आपण एवढे सोय ऊस पिकामध्ये घेत नाही जेवढे आपण अद्रक पिकाला सोय घेतो, आले पिकामध्ये सोय घेतो, त्याला औषध सोडतो, बुरशीनाशक सोडतो, मायक्रोन्यूट्रिएंट सोडतो आणि टॉनिकसुद्धा सोडत असतो. तर तुम्ही विचार केला आहे का शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही थोडंसं नियोजन ऊस पिकामध्ये जरी केलं तरी तुम्हाला टनेजमध्ये तुम्हाला ॲव्हरेज चा चांगलं भेटू शकतं. तर त्यासाठीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही करून बघा, प्रयोग करून बघा एका एकरावरती. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकाला आपण एकदम रानटी पीक म्हणून सुरुवातीपासून करत आलेलो आहे. तर त्याच ऊस पिकाला आपण योग्य पद्धतीने खताचं नियोजन करून वॉटर सोल्युबल खत म्हणा किंवा मग जे औषध आहे ड्रिचिंग वगैरे म्हणा. आता माझ्याकडचे जे शेतकरी, बरेच शेतकरी आहेत, तर त्यांना पाटपाणी, काहींना पाटपाणी आहे तर काहींना आता पाणी कमी असल्यामुळं ठिबक सिंचन केलेलं आहे. तर ठिबक सिंचनावरती कमी पाण्यामध्ये ऊस चांगल्या प्रकारे येतो, हा ठिबकचा फायदा झाला. तर बरेच शेतकरी ठिबक करतायत ऊसाला आणि बरेच शेतकरी जे आहेत पाटपाण्यानं सुद्धा ऊस शेती करतायत. पण महत्त्वाचं काय आहे की ऊस शेतीमध्ये सुरुवातीला तुम्हाला मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. तुम्हाला पावसाळ्यानंतर मॅनेजमेंट करायला काही अर्थ नाही आहे, कारण जेवढे फुटव्याची संख्या तुम्हाला मॅनेजमेंट करायची ते ह्या तीन महिन्यामध्येच तुम्हाला करायची आहे. म्हणजे लागवडीनंतर, कांडी लागवडीनंतर तुम्हाला एक महिना उगवणीत जातो. त्यानंतर एक महिन्यानंतर ज्यावेळेस उग ऊस उगवतो, दीड महिन्याचा होतो, तिथून पुढे तुम्हाला योग्य खताचं नियोजन, वॉटर सोल्युबल जे खतं असतात त्याचं नियोजन आणि त्यानंतर त्यामध्ये दीड महिन्यात प्लस तण नियंत्रण हे टायमावर होणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक एक वेळेस सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एखादा टॉनिक सोडायचं आहे. तर हे कशासाठी तुम्हाला बघा, आता बरेच शेतकरी काय करतात की ऊस लागवडीनंतर किंवा ऊस लागवडीच्या वेळेस ताबडतोब त्याला बेसल डोस म्हणून सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया वगैरे काय काय पोटॅश हे तिन्ही खतं मिक्स करून टाकतात. पण ते खत लागण्यासाठी त्याला वेळ लागतो. मग ज्या शेतकऱ्यांनी जर लागवडीच्या वेळेस खताची मात्रा दिलेली नाही कोणतीच, त्यांच्यासाठी एक सोपा पर्याय, तुम्ही जर ठिबक पांगवेला असेल तर ठिबकने तुम्हाला सुरुवातीला बारा एकसष्ट ही विद्राव्य खत आहे ते द्यायचं आहे एकरी तीन किलो. नंतर दुसरा ग्रेड जो असणार आहे तेरा चाळीस तेराचा द्यायचा आणि तिसरा ग्रेड जो असणार आहे परत तो एकोणीस एकोणीसचा द्यायचा. ह्याच्यामध्ये होईल काय, तीन तीन किलो जर तुम्ही दिलं तर दीडशे रुपये प्रमाणे धरून चला तुम्ही, एकशे ऐंशी ते दीडशे रुपये प्रति किलो वॉटर सोल्युबल खताचे रेट आहे. तर सरासरी एक अठराशे रुपयामध्ये तुमचं तीन आळवण्या होतील. पण वॉटर सोल्युबलचा रिझल्ट असा आहे की तुम्ही आज सोडलं तर ते दुसऱ्या दिवसापासून लागवण्यास सुरुवात होते आणि त्याचे रिझल्ट खूप छान आहेत, एकदम कमी प्रमाणात. आणि जे तुम्ही खतं टाकतायत त्याला आता मुळी ज्यावेळेस आता खत थोडे लांब पडले तुमचे, विशेष करून खोडव्या प्लॉटमध्ये, खोडव्या प्लॉटमध्ये आता बरेच शेतकरी जे आहेत नालीमध्ये खत टाकतात. खत टाकल्यानंतर नालीमधलं खत त्याला अवेलेबल होतच नाही लवकर, कारण वरमावर जो ऊस उगलेला असतो खोडवा प्लॉट, त्याची मुळी फक्त एक चार ते सहा इंचापर्यंत गेलेली असते नवीन मुळी, आणि जी पांढरी मुळी असते तीच अन्नग्रहण करते. म्हणजे जे आपण खत टाकलेलं आहे ते अपटेक करण्याचं काम फक्त पांढरी मुळी करते. तर सुरुवातीला खोडव्या प्लॉटमध्ये मी सांगेल की तुम्हाला सुरुवातीला तुम्ही ह्युमिक आणि एखादं बुरशीनाशक सोडायला पाहिजे. सुरुवातीलाच ह्युमिक सोडलं तर ह्युमिकमुळे पांढरी मुळी वाढेल आणि जो गॅप आहे आपला जूनमधून तो ऊस तोडणीपर्यंत जानेवारीपर्यंत डिसेंबरपर्यंत जो गॅप बसतो जमिनीला, तितक्यामध्ये जो जमिनीत बुरशी लागते किंवा बुरशी प्रमाण असतं ते बुरशी लागू नये किंवा मग कोंब चांगली निघाव आणि पुढचं मॅनेजमेंट चांगलं म्हणजे पुढं भविष्यात पण बुरशी लागू नये, त्यासाठी तुम्हाला एक कार्बेंडाझिम, मेनकोझेब सर्वसाधारण किंवा मग मेटॅलेक्झिल तुम्ही हे बुरशीनाशक सोडू शकता. खोडव्या प्लॉटचे विषय करतोय. खोडव्या प्लॉटमध्ये तुम्ही जर एवढं केलं पहिली आळवणी, त्यानंतर दुसरी आळवणी करायची तुम्हाला ती जी आहे तर तुमच्या जर आता निरीक्षण करायचं, काही जमिनीमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव होत असतो, जर ओलावा असेल तुमच्या प्लॉटमध्ये तर हुमणी अळीचा पण प्रादुर्भाव असतो. त्यासाठी तुम्हाला अडीचशे एम एल घ्यायचं आहे फक्त क्लोरोपायरिफॉस त्याच्यामध्ये जर असेल तर, जर नसेल तो हुमणीचा प्रादुर्भाव तर तुम्ही क्लोरोपायरिफॉस सोडू नका, शक्य असल्यास सोडा, तसं सोडू नये, कारण मातीतले ते जे चांगले जीवाणू असतात ते सुद्धा याने मरतात औषधाने. तर गरज असल्यास तरच सोडायचं क्लोरोपायरिफॉस. त्यानंतर दुसरी जी आळवणी आहे तुम्ही बारा एकसष्टची घेऊ शकता, त्याच्यामुळे फॉस्फरस पिकाला जास्त प्रमाणात मिळतं आणि फुटव्यांची संख्या वाढायला मदत होते. तर हे जे पहिले एक दोन आळवणी आहे त्याच्यामुळे तुम्हाला एकदम चांगलं रिझल्ट मिळेल कमी खर्चामध्ये. सुरुवातीलाच तुम्ही बेसल डोस टाकला तर एक डोस बेसल डोस जरी म्हटलं एका एकराला तरी तुम्ही सात आठ हजार रुपयापर्यंत टाकणारच. कोणताही शेतकरी असो मिक्स खत टाक करून टाकतोच सात ते आठ हजार रुपयाचं खत, एक चार पोती जरी धरलं तर. तर त्या हिशोबाने हा दोन तीन हजार रुपयाचा खर्च सुरुवातीला करा आणि चांगल्या प्रकारे फुटवे मिळवा. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस भर देणार आहे त्याला, त्या भर द्यायच्या अगोदर तुम्ही बेसल डोस टाकायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, याचा जो दुसरा भाग आहे अजून याच्या पुढं काय काय करायचं आहे त्याचं नियोजन जे आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.